हॅलो हा थोडीशी मदत पाहिजे होती तुमच्याकडून म्हणून फोन लावला होता कोण बोलते भाई आंबेरीहून बोलायला मी डंडू का काय झालं बाई पोर गाय सी म्हणजे ॲडमिट आहे त्याला निमोण्याचं झालं बरं करायचं मल्लारेडी हॉस्पिटल मध्ये बर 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 कुठ तू आंबेरीची बर बर मग पेशंट मुलगा ले लेकर कुठे आहे ऍडमिट लेकर दवाखान्यात आहे दे मी असं गाईद हैदराबाद मध्ये अरे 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 ते ले आवगत परिस्थिती आले फोन लावला होता तुझ्या घरचे कुठे आहेत घरचे कोणीच नाही आले लेकरला बघायला लागला बघायला पण कोणीच नाही आला आणखी आणि तुझा नवरा तुझा नवरा वाढला अरे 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 लहान लहान लेकर आहेत तीन म्हणून तर मी काल बसून बोलण्याचा प्रयत्न करायच ठीक आहे माहिती ठीक आहे तो फोन पे नंबर तुझा। <laughs> दे ने बार बार ठीक है, ठीक है। <laughs> नंबर तुझा असं तुझा जर काही पैसे मागितले तर मी देईन गेले बर बर ठीक आहे माहिती ठीक आहे लढू नको बेटा लढू नको नंबर दे तुझा फोन पे नंबर दे लढू नको बाई लढू नको भाई